नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत कांदा लसूणची चटणी. आता आपण साहित्य बघू. धने घेतलेत मी एकदम हिरवे असे फ्रेश छान असतात हे धने. धने एक पाव, जिरे अर्धा पाव, तीळ अर्धा पाव, बडीसोप पन्नास ग्रॅम, मिरे पन्नास ग्रॅम, मोहरी चाळीस ग्रॅम, मेथीदाणा वीस ग्रॅम, दहा ग्रॅम, दालचिनी वीस ते पंचवीस ग्रॅम, मोठी विलायची किंवा मसाला वेलची वीस ग्रॅम, जावित्री वीस ग्रॅम, दगडी स्टार फुले वीस ग्रॅम, नाकेश्वरी वीस ग्रॅम, त्रिफळा वीस ग्रॅम, शहाजिरे दहा ग्रॅम, ओवा द दहा पंधरा असा ग्रॅम घेऊ शकता आपल्या चॉईसनुसार. थोडं तिखट असतं तर मी दहापेक्षा जास्त ग्रॅम घेतलेला आहे. लवंग दहा ग्रॅम, हिरवी वेलची दहा ग्रॅम, सुंठ आहे दहा ग्रॅम, जायफळ एक ग्रॅम, खसखस थोडी. भाजायला आपल्याला तेल, तेजपत्ता पंधरा ग्रॅम, परत कांदा आहे हा अर्धा किलो कांदा छानसा घ्यायचा, ओला कांदा घ्यायचा नाही, वर्षभर आपली चटणी टिकते. आणि लसूण दोनशे ग्रॅम. आता आपण भाजायला घेऊया. हे भाजताना तेल नाही टाकायचं, काही कठीण वस्तू आहेत त्यांच्यासाठीच आपण तेल वापरायचं. तर मी सुरुवातीला धने भाजणार आहे, तर धने भाजताना तेलचा वापर करायचा नाही. चांगले कुरकुरीत धने भाजले जातात आणि दळले पण जातात, धन्याची पावडर छान होते. त्याच्यामुळे आता आपण धने भाजताना तेल बिलकुल टाकायचं नाही. आता छानसं भाजून घेऊया. थोडे वाजायला लागले की लगेच आपण काढायचे. धने झालेले आहेत भाजून, आपण परातीत काढून घेऊया. छान भाजून झालेले आहेत. आता आपण जिरे टाकूया. जिरे टाकताना सुद्धा तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही. जिरे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत, तडतड आवाज येतोय जिऱ्याचा. गॅस स्लो ठेवूनच वस्तू भाजायच्या, म्हणजे आतपर्यंत छान भाजल्या जातात. त्याच्यानंतर आपण बडीसोप टाकतोय.
ऑइली वस्तू आपण नंतर शेवटी भाजायच्या आणि त्या वेगळ्या सुद्धा ठेवायच्या. जसं की माझं आता खोबरं उन्हात ठेवलेलं आहे मी बारीक चिरून, तर आपण पाव किलो खोबरं ह्याच्यासाठी घेतलंय, उन्हाला लावलंय. मिरची आणि खोबरं उन्हाला लावलंय, तर आपण ते नंतर बघूया. जिरं आपलं बडीसोप सुद्धा भाजून झालेली आहे, काढून घेऊया ह्याच्यावर. वस्तू आपण अशाच निवडायच्या. बडीसोप आपण ही एकदम हिरवीगार अशी घेतलेली आहे, धने बडीसोप अशाच वस्तू घ्यायच्या, छानसा वास येतो ते त्याचा. मेथी मेथी थोडी कठीण असते तर थोडं व्यवस्थित भाजून घ्यायची. मेथी पण आपली झालेली आहे भाजून. जास्त मेथी तळून वगैरे नाही घ्यायची, ती उगीच कडवट कडवट लागते परत, जास्त डीप तळून नाही घ्यायची. त्याच्यानंतर आपण त्रिफळा, थोडंसं तेल टाकायचं. आता त्रिफळा भाजत असताना आपण नाकेश्वरी सुद्धा टाकून घेऊया. त्या वस्तू आपण सुरुवातीला बाजारातून आणल्या की निवडून घ्यायच्या, उन्हाला लावायच्या कडकडीत उन्हात आणि मगच भाजायच्या, म्हणजे आपला मसाला वर्षभर चांगला टिकतो. असा पण हा मसाला छान टिकतो. प-, कोणाला वाटतं कांदा लसूण आहे म्हणून टिकत नाही, पण तसं नाही. कांदा लसूण तो व्यवस्थित कांदा तुम्ही भाजून घेतला, पाणी बिलकुल त्याच्यात नाही ठेवायचं, तर तो वर्षभर आरामात राहतो. आपला त्रिफळा आणि नाकेश्वर नाकेश्वरी झालेलं आहे भाजून, तर आता ह्याच्यावर आपण टाकूया.
आता परत एकदा थोडंसं तेल घालायचं. तेल आता जास्त आपण आता वापर नाही करायचा. ऑलरेडी कांदा लसूण त्याच्यात हे कांदा आपण ज्याला भाजतो तर त्याच्यात जास्तीचं तेल असतं, तर ते तेल आपल्या मसाल्याला लागतं, त्याच्यामुळे आता जास्त वापर नाही करायचा. आपण मिरे टाकूया. आता मिरे भाजून घेऊया छान. आपले मिरे सुद्धा झालेले आहेत भाजून. छानसा वास येतोय, छान स्मेल येतोय मसाल्याचा. त्याच्यानंतर आपण थोडंसं परत एकदा तेल टाकू आणि स्टार फूल भाजून घेऊया. तर हे टाकताना आपण त्याच्याबरोबर मोठी इलायची टाकून घेऊया. हे चटणी करायचे काही टिप्स अशा की तुम्ही काही वस्तू अगदी न तेल लावता भाजून घ्यायच्या व एकदम छान बारीक आपला मसाला होतो. आणि शिवाय तुम्ही मिरच्या अशा निवडायच्या की तिखट आणि कलरसाठी, म्हणजे काश्मीरी चटणी, काश्मीरी मिरची आहे ती फक्त छानसं कलर येते त्याच्याने ते आपल्या भाजीला आमटीला छानसा तवंग येतो. आणि शंकेश्वरी वगैरे त्या तिखट असतात तर त्या घ्यायच्या. आणि अजून एक असतं मिरचीचं चटणीची आपली टिप्स की काही लोक त्याचे देठ काढत नाहीत, तर ते देठ काढूनच आपली हे करायचं, मिरच्या भाजून घ्यायच्या. तुम्ही जर देठ ठेवले की तर काय होतं, मिरची आपली किंवा चटणी पांढरी होते, म्हणजे आपल्या चटणीला कलर लालसर येत नाही, पांढरट चटणी होते. आणि समजा एखादा वस्तू कमी जास्त झाला तर अगदीच काही फरक नाही पडत, त्याच्याने घाब नवीन कोणी असेल तर घाबरून जायचं काही गरज नाही. आता आपण लवंग टाकूया. लवंग टाकताना मी जावित्री सुद्धा टाकणार आहे.
आणि ग्रीन इलायची, हिरवी इलायची. आता आपण पटपट ह्या छोट्या छोट्या वस्तू अशा भाजून घेऊया. आता आपण जावित्री, ग्रीन इलायची आणि लवंग हे काढून घेऊया. झालेलं आहे आपलं. आपण आता थोडंसं परत एकदा तेल टाकू, अगदी नकळत, आणि दालचिनी भाजून घेऊया. दालचिनी सुद्धा छानशी भाजून घेऊया. आपण थोडं थोडं तेल टाकूनच भाजायचं. अजून एक टिप्स की एकदम तेल टाकून सगळ्याच वस्तू त्याच्यातून नाही भाजून घ्यायच्या. तेल काळं होतं, तेच तेच तेल, कारण तेच तेल आपल्याला वापरायला पण आरोग्याला चांगलं नसतं ते तळलेलं करपलेलं. ही दालचिनी सुद्धा झालेली आहे भाजून, तर काढून घेऊया. परत एकदा थोडंसं तेल घालू आणि सुंठ सुंठ आणि जायफळ भाजून घेऊया. ह्या वस्तू आपण चांगल्या दुकानातून आणायच्या, कधी कधी आतून खराब वगैरे असतं. सुंठ वगैरे, हे जायफळ अगदी वास घेऊन किंवा वाजवून बघायचं कसं आहे, कधी कधी आतून पोकळ असतं. आपलं हे सुद्धा सुंठ आणि जायफळ सुद्धा झालेलं आहे. छानपैकी भाजून काढून घेऊया.
परत थोडंसं तेल टाकू. बघू शकता आपली कढई काळी सुद्धा झाली नाही. असं छानसं थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. आता टाकूया दगडफूल. दगडफूल भाजत असतानाच ओवा टाकून घेऊया, कारण हे कमी प्रमाण असल्यामुळे किंवा छोटे छोटे असल्यामुळे ते उडत राहतं. आणि शहाजिरे. आता हे भाजत असताना आपण खसखस सुद्धा टाकून घेऊया. अगदी योग्य तयारी करून आपण जर वस्तू निवडून ठेवल्या, सगळं व्यवस्थित हे केलं तर वीस पंचवीस मिनिटात आपला हे भाजून होतं, किंवा अर्धा तास जास्तीत जास्त. स्लो गॅसवर छान भाजून घ्यायच्या सगळ्या वस्तू. आता आपलं शहाजिरे, खसखस आणि दगडी फूल झालेलं आहे, तर आपण काढून घेऊया. ही कांदा लसूणची चटणी खूपच छान. एखादा चमचा जर तुम्ही कुठल्याही भाजीत टाकला, वरून कुठ काही मसाला घालायची जरुरीच नाही, अतिशय भाजी छान लागते. आता आपण तीळ भाजून घेऊया. आता मी कसं केलंय, ऑइली ज्या वस्तू आहेत म्हणजे तेलकट, आता खोबरा हा पण तेलकट आहे, मोहरी तेलकट आहे आणि तीळ तेल तेलकट असतात हे. तर ह्या वस्तू आपण सेपरेट भाजायच्या, ह्या मसाल्यामध्ये मिक्स नाही करायच्या, कारण आपण ज्यावेळेला बाहेर डंकावर दळायला देऊ तर त्यावेळेला ह्या वस्तूमध्ये ह्या गेल्या की ह्या बा-, हे बारीक होत नाही, बारीक पावडर होत नाही ऑइली ह्या असल्यामुळे. म्हणून ह्या सगळ्या सेपरेटच भाजायच्या आणि सेपरेट आपण वेगळ्या वेगळ्या डब्यात काढून ठेवायच्या. वाटलं तर मोहरी आपण ह्यामध्ये मिक्स करू शकतो किंवा तीळ आणि मोहरी मिक्स करायची, असं करायचं. तर आपण आता तीळ भाजून घेऊया.
अगदी थोडंसं तेल टाकले. पांढरे तीळ एकशे पंचवीस ग्रॅम, अर्धा पाव भाजून घ्यायचे छानसं. आपले तीळ सुद्धा भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊया. काढताना वेगळे काढायचे. आता मोहरी भाजून घेऊ. मोहरी भाजताना मी तेल नाही घातलं, आपण तीळ भाजताना थोडंसं टाकलेलं त्याच्यामुळं मी टाकलं नाही. आता मोहरी पण भाजून घेऊया. तडतड आवाज येईपर्यंतच भाजायचं. मोहरी सुद्धा आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आता आपण गॅस बारीक एकदम स्लो गॅस करून खोबरा, पाव किलो खोबरा आहे आपला, उन्हाला लावून घेतलेला आहे कडकडी. आता भाजून घेऊया. खोबऱ्याला जास्त भाजायचं नाहीये, फक्त त्याच्यातला थोडंसं ओलावासारखं जे असतं काही असं तेवढंच आपण भाजणार आहोत. अगदी डाग पडेपर्यंत भाजायचं नाहीये. इथं आपलं खोबरा सुद्धा भाजून झालेला आहे. अगदी खोबरा असाच भाजायचा, कारण वाळवलेला असतं कडक एकदम उन्हात, आणि अगदी तळून वगैरे असं नाही घ्यायचं. आता इथं आपलं खोबरा झालेला आहे. आपलं खोबरा सुद्धा भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आता. आणि आता तमालपत्र भाजून घेऊया. तमालपत्र भाजून घ्यायचं. आणि आता कांदा आहे तो आपण चिरून घेणार आहोत, कारण कांद्याला आपण तेलात शिजवणार आहे. तर कांदा आता चिरून घ्यायचा, उभा चौकोनी आपल्याला जसा जमेल तसा, तर चिरून घेऊया कांदा. तमालपत्र सुद्धा भाजून झालेले आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यावर काढून घेऊया. मसाला आपला छान असा थंड होतोय. असाच भाजायचा, जास्त तेल न घालता.
तर काढून घेऊया. आणि आता कांदा चिरायला घेऊया. तर शंकेश्वरी देठ काढलेले आहे, स्वच्छ करायची, देठ काढून वाळवलेली आहे छानशी, अशी एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर ही काश्मीरी मिरची आहे, ही सुद्धा वाळवलेली आहे एकदम. थोडीशी घाण वगैरे असते तर पुसून घ्यायची, कधी कधी धूळ असते. आणि ही बेडगी मिरची आहे, ही एक पाव आणि ही एक पाव, आणि शंकेश्वरी मिरची आपली अर्धा किलो. असं हे एक किलो मिरचीचं प्रमाण. आणि मोठं मीठ आहे, तर काही काही डंकामध्ये नेल्यावर ते आपल्याला जास्त असं घालू देत नाहीत, वापरू देत नाहीत, तर त्यांच्या हिशोबाने बघायचं किती घालतात. अंदाजे आपण अर्धा किलो हे मीठ द्यायचं त्यांना. हे आपलं इथं सगळं साहित्य. मी आता ह्या मिरच्या थोड्या थोड्या करून भाजून घेणार आहे. आता मी भाजू भाजताना व्हिडिओ नाही हे करणार, मी तोंडाला बांधून वगैरे भाजणार आहे, तर ते मला बोलता पण येणार नाही. तर ह्या मिरच्या भाजून झाल्यावर दाखवेन. मागच्या माझ्या व्हिडिओत मिरच्या भाजताना थोड्या दाखवलेल्या आहेत. अगदी हलकंसं तेल घालून आपण भाजायच्या छान कुरकुरीत, आणि भाजल्या की थंड झाल्या की प्लास्टिकमध्ये पॅक करून ठेवायच्या. आता आपण मिरच्या फक्त थोड्याशा मी दाखवते. थोडंसं तेल टाकले, अगदी थोडं, थोड्या थोड्या करून भाजून घ्यायच्या. आपल्या मिरच्या एकदम कडक वाळल्यामुळं छानशा भाजतायत. मिरच्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या आपल्या पूर्ण भाजून झालेल्या आहेत, पण मी डिटेल त्याचा व्हिडिओ नाही हे केला कारण खूप त्याचा वास येतो, मिरच्यांचा खाट उठतो. तर आता हा कांदा आपला अर्धा किलो चिरून घेतलेला आहे छान, थोडासा परतते मी आणि आपण शिजायला घालूया. आता काय करू, त्याच्यात तेल घालूया. चार ते पाच चमचे मोठे तेल घालायचं आणि शिजवून घेणार आहोत आपण कांदा. बर, आणि आता बारीक गॅस करायचा, गॅस बारीक करायचा एकदम स्लो गॅसवर आपण कांदा शिजवून घेऊया. इथं आपला कांदा वीस मिनिटं एकदम स्लो गॅसवर एवढा भाजलेला आहे. आता अजून थोडा एक पाच ते सात मिनिटं भाजायचा आणि थंड होऊ द्यायचा. परत एकदा आपण झाकून ठेवूया त्याच्यावर, झाकला की आपोआप शिजतो.
पाच ते सात मिनिटं शिजू द्या. तर आपल्या त्या तीन प्रकारच्या मिरच्या अशा भाजून तयार झालेल्या आहेत, बघू शकता. त्या अशा कटकन मोडल्या जातात, एवढ्या छान वाळवून भाजलेल्या आहेत. थोडंसं हलकं तेल टाकून तिन्ही प्रकारच्या मिरच्या भाजून तयार आहेत. हा कांदा आपला शिजवलेला आहे, तर आता तो थंड झालाय आणि असा शिजलेला आहे छान. खोबरं ते सुद्धा भाजून तयार आहे. आणि हा मसाला आपण भा भाजताना पूर्ण बघितलेला आहे, मी आता पॅक केलाय तो थंड झाल्यावर. तीळ आणि हे आहे मोहरी हे वेगळं पॅक केलंय आपण ऑइली असल्यामुळं. आणि लसूण आपला तो सुद्धा तयार आहे. आता फक्त माझं हिंग राहिला, तो हिंग मी पावडरच मिक्स करणार आहे. आणि मीठ पण तुम्ही बघितलेलं आहे, आपण आता डंकावर नेणार आहोत हे पूर्ण. आता ज्यावेळेला आपली पा चटणी करून आणेल त्यावेळेला मी तुम्हाला नंतरचा व्हिडिओ दाखवते. पण ही चटणी डंकावरून करून आणलेली आहे किंवा कांडप यंत्रामधून आणलेली आहे दळून, तर खूप छान अशी बारीक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. कलर पण छान आलेला आहे. आता ही चटणी मोठ्या भांड्यात घेणार आहे मी, कारण मी दळताना हिंग टाकलेला नव्हता. एक दोन ते तीन चमचे हिंग पावडर आहे, ही हिंग पावडर आहे. तर ही हिंग पावडर दोन ते तीन चमचे घ्यायची आणि भांड्याला भांड्यातून मोठ्या पूर्ण मिक्स करायची हिंग टाकून एकसारखं असं. हाताला थोडं तेल लावायचं सुरुवातीला, कारण आपल्या हातातला खूप तिखट असतं ते. तर मिक्स करायची आणि बरणीत भरून ठेवायची. वरती परत एकदा थोडासा हिंग टाकून द्यायचा, म्हणजे आपली वर्षभर चांगली चटणी टिकते, चटणीला काही होत नाही राहते ती. आणि आपल्याला ज्यावेळेला हवे त्यावेळेला थोडी थोडी करून ही काढून घ्यायची बरणीतून. अशी ही चटणी भरून ठेवायची.
इथं झाली आपली कांदा आणि लसूणची छान अशी चटणी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.